नमस्कार. आजची रेसिपी शा सार्थक आणि श्रुतिक यांच्या आग्रहाखातर. तर मी इथं दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा सोडा घालून घेतला आहे, अर्धा चमचा मीठ घातलं आहे, एक चमचा साखर घातली आहे आणि एक पळी तेल घातले. आता हे पीठ हे सर्व जिन्नस पोचतील या पद्धतीने छान मिसळून घ्यायचे किंवा मळून घ्यायचे कोरडंच. मग त्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचे. हे आपण पिझ्झा बेस तयार करण्यासाठी हे पीठ आपण मळून घेतलं. आता त्याचे दोन पिझ्झा बेस तयार होतील या पिठापासून. आता थोडा वेळ हे बाजूला ठेवून द्यायचे, तोपर्यंत ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा आणि कोबी, टोमॅटो हे सर्व जिन्नस काय करायचे आहेत, कापून घ्यायचे. मी इथं प्रीहीट होण्यासाठी पातेलं ठेवलेलं आहे आणि इथं एका ताटाला तेल लावून घेते. आपले टोमॅटो, कांदा, ढोबळी मिरची हे चिरून झालेले, तोपर्यंत आपलं पीठ छान भिजलेले. आता याचे मी दोन गोळे करून घेते. आता मी त्यापैकी तुम्हाला एकच पिझ्झा दाखवणार आहे केलेला. आता हे एक पीठ एका गोळ्याचं आपण पीठ लाटून घेतोय. आता आपलं पीठ पूर्ण लाटून झालेलं आहे. आता त्याच्यावर मी काटे चमच्याच्या साहाय्याने होल करून घेते आणि त्यावर आता पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे. छान पसरून घ्यायचा आहे पिझ्झा सॉस पूर्ण. पिझ्झा बेसवर पिझ्झा सॉस लावून घ्यायचा आहे किंवा आपण लावून घेतला आहे तो. आता त्याच्यावर मोझरेला चीज पसरवून घ्यायचं आहे. नंतर त्यावर टोमॅटोचे काप ठेवायचे. नंतर ढोबळी मिरची जी आपण चिरून घेतली होती ती ढोबळी मिरची ठेवायची. कांदा, कांद्याचे काप जे गोल गोल चिरून घेतले होते ते घालायचे. नंतर कोबी घालायचा. कांदा घातल्याच्या नंतर कोबी पण सगळीकडे पसरवून घ्यायचा. आणि पुन्हा त्याच्यावर खूप सारा असं मोजरेला चीज घालून घ्यायचं. नंतर त्याच्यावर चिली फ्लेक्स घालायचे आणि ऑर्गॅनो घालून घ्यायचं. आणि आता आपण फ्री हीट करण्यासाठी जे पातेलं ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी एक स्टँड ठेवले आणि त्या स्टँडवर ते ताट ठेवून आपण पिझ्झा केलेला ताट ठेवून दिले. नंतर चाळीस मिनटं गॅसवर हा पिझ्झा झाकून ठेवला आणि चाळीस मिनटानंतर आपला पिझ्झा तयार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान झाला आहे हा पिझ्झा.